मै कंबर का बा दुखते आहे इथली. काल दी राती तीन धाव काम केलं. ओई मा काय दुखते आहे कंबर. थोडसा झेंडू बाम लावते मी कंबरले, थोडसा बाम तडी बी लावते, लय आग मारते ते. मी बी लय तुंबली होती ना कर्यासाठी, आता पसते ते करून इथलं काम. व माव दुखते आहे व लय. चालाच्या टायमाला बी लय आग मारते आहे. तो म्हणतोय की म्हणे राती बी होईन म्हणे पाच धाव. मी तर खलासच होऊन जाईन बापा.
का व, चाल रूम मध्ये काम करणे आपल्याला.
मशीन गिशीन दिसते का मी तुम्हाला की जो पाहतो चार्जिंग राहते माझ्यामध्ये फुल.
का व, तुला रांधायला आणलाय का मला वडी मग?
नाही नाही, अरे जीव घेऊन घ्या ना माया.
लय पटर पटर करते तू हं?
आऊ रे करीन मी, चालले मी आता जपेले, येजू नको तरी.
इले वाजता रातचा डोस कमी झालाय, अजून देना पडेल दुसरा डोस. हम्म, काहीतरी नवीन पोझिशन ट्राय करणे पडेल. हम्म, कशी बी पाय वरते कर का खाले कर. मी माझ्या दोस्ताला विचारतो, त्याला लय अनुभव आहे त्याच्यामध्ये. हा बबलू मास्टर, ल तुले तू याची काम आहे.
काय रे, का बा बोलले रे मले?
मला विचारणं होतं की तुला गोष्टीचा लय एक्सपिरियन्स आहे की, अरे मला जरा दोन तीन टिप दे ना भो, की जरा बरा मजा वाटेल मला.
तुले का डॉक्टर दिसतोय का मी रोगतज्ञ?
नाही रे दोस्ता, तू माझ्या यार आहे ना रे, तू बरोबर सांगशील मला.
तुले परवा सांगाल की म्हणा तसं तसं कर तू सर्व काही.
तेच तर केलं मग सर्व काही.
मग मिशन सक्सेसफुल झालं की नाही?
अरे कुडी रे यार, अरे त्याची कंबर दुखते रे गलतीपासून.
अरे प्रेमानं करणं पडते. अरे तू साल्या कुत्र्यासारखा लागला असेल तिच्या मागं.
जाऊ दे भो, काय करशील.
तू माझ्याबरोबर बाहेर चालतो नाही तर?
नाही ना यारा, बाहेर जमत नाही ना आपल्याला शेतामध्ये. घरामध्ये कसं गादी राहते, एसी राहते, मस्त मजा येते.
हो मग मी बी तुला जोखारी दिसतोय का? मी बी तर घरावालाच आहे.
हे पाय, ते आता गेले जपेले, ते मला म्हणते तू येऊ नको.
तू एक काम कर, तू बाहेर जाय मेडिकलवर, मी त्याला फोन करतो, तुला तो काय गोळ्या देईन तर घेऊन येतो.
हा आलाच.
हे मॉडेल तर चपेला आयडी. हाय हाय, काय कंबर आहे रे हिची गोरी. आणि ते हात पाय कपाशी सारखे मऊ गाल आहे रे भोईचे.
अरे कोण तुम्ही?
मी संगाती आहे त्याचा, गोटूचा.
असं का? अरे माझी साडी निघून गेलती.
<laughs> अरे निको द्या ना, तेच तर पाहायला आला मी.
हा का, आवडली का मी तुम्हाला?
हाव मग हे सर्व टीप मी सांगतो त्याले, काय करवा कसं नाही करवा, राती करवा की दिवसा करवा.
अरे ते काय येत नाही करता.
हा का, मग एक विचारू का तुला?
हा विचारा की.
एक दाव करू देशील का?
अरे एकदा काय रोजच करा तुम्ही.
हाव का, अरे तुला लय मजा देईन मी.
तर पाहिजे मले.
चाल मग फटकन गादीवर.
तुम्ही बसा गादीवर, मी आली साडी बदलून.
हाव जानू फटकन आहे, त्याला मेडिकलवर धाडलाय म्हण जरा.
आज तर लय मोठा गेम मारीन मी. मला लय तलप लागेल ती एक महिन्याची. आज तर पलंग तोड काम करतो डायरेक्ट. बराबर दोन एक घंटे जपून राहतो अडीच. लय मजा देईन ते, कारण आताच लग्न व्हायला आणि तिचं कोरा माल आहे ना बिलकुल.
आली मी बदलून.
वा, अरे काय कडक दिसते हो तू.
अरे तुम्ही सुरू तर करा, अरे तुम्हाला लय भारी वाटीन.
काय चिकना माल आहे.
तुम्ही बी लय मस्त आहे हो दिशाले.
चाल फटाफट काम कर, तो येऊन जाईन.
तुम्ही उठा, आम्ही जपते, तुम्ही वरतून या मग. धीरे धीरे.
मग थांब ना हो, मजा तर मारू दे वरत्या वरते.
अरे ते तुम्हाला रोज भेटेन ना हो, तुम्ही काम करा ना पटकन. धीरे टाक जा, धीरे.
आ, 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 आ. आवाज नाही मारू व, आवाज नाही मारू, निघून जाईन.
का रे हो, हे काय चालू आहे रे?
व्यायाम व्यायाम.